नमस्कार, mother's kitchen आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण मिसळ पाव बनवणार आहोत. तर मिसळ आपली अशी झणझणीत आणि तरीवाली करायची आहे. त्यासाठी आपण हे 2 कांदे घेतले चिरून, मोठे मोठे काप केले त्याचे, लसण, अद्रक, लिंबू, हे लिंबू आपल्याला नंतर वापरायचे, टोमॅटो घेतले 2 आणि कोथिंबीर, कढीपत्ता. तर हे पाव आणलेत मिसळीसाठी, फरसाण आणि ही मोड आलेली मटकी आहे. तर आपण आता मिसळ तयार करायला घेऊ. आपण आता मटकी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी 1 चमचा तेल घातले. तर तेल आपलं कडकडीत गरम झालं पाहिजे. अर्धा चमचा मोहरी घातली आहे आणि अर्धा चमचा जिरे. मोहरी आता तडतडायली. तर मोहरी तडतडणं झाली की आपण आता कढीपत्ता घालायचा आणि कांदा घालायचा याच्यामध्ये. थोडं लालसर होईस्तर शिजू द्यायचा कांदा. पाव चमचा हळद घालायची याच्यामध्ये. हा कसा मस्त रंग आलाय पिवळा. आता आपण याच्यामध्ये मटकी घालणार आहोत, जी धुवून घेतलेली आहे स्वच्छ 2 पाण्याने. त्याच्यामध्ये आपण तांब्याभर पाणी घालणार आहोत. तर मिसळ आपल्याला पातळ पाहिजे असती, त्याच्यामुळं 1 तांब्या मी पाणी घातलं याच्यात. अजून थोडं घालणार आहे, कारण मटकीचं प्रमाण जास्त आहे, तर आपल्याला पाण्याचंही प्रमाण जास्तच टाकायचं आहे. आता आपण याला झाकण लावून 2 शिट्ट्या घेणार आहोत. कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे थोडं. एक कांदा घेतले 2, मी परतून घेणार आहोत आपण याला. तर आपल्याला प्युरी तयार करायची आहे, कारण आपली मिसळ ही झणझणीत झाली पाहिजे. तर त्याच्यासोबतच टमाटे घालणार आहोत. झाकण लावून 2 मिनिटं शिजू द्यायचे टमाटे आणि कांदे. तर आपले आता टमाटे कांदे चांगले शिजलेत. याच्यामध्येच मी लसण आणि अद्रक टाकायले. आपल्याला हे मिक्सरमधून फिरून घ्यायचे, त्याच्यामुळे 2 मिनिटं वाफवून घ्यायचं. आता गॅस बंद केला मी. आता याला थंड झालं की मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. टमाटा कांदा आपला थंड झालाय. आता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर 2 कांदे आणि 2 टमाटे घेतलेले आहेत, 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्याच्यामुळे आपली प्युरी ही छान होईल. आपली प्युरी ही तयार झाली टमाटा कांद्याची. 2 पळी तेल घालायचे.
आणि छान तरी आली पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे तेल हे जास्त लागतंच. तेल गरम झाले कडकडीत, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, कढीपत्ता. आता आपण तयार केलेली प्युरी घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचे चांगलं. त्याला 2-3 मिनिटं असं चांगलं शिजू द्यायचे. मसाला घालणार आहोत आपण आता. एक मोठा चमचा तिखट, कांदा लसूण मसाला, मिसळ मसाला आणि पाव चमचा हळद. याला चांगलं शिजू द्यायचं. मसाल्याला शिजवल्यामुळं छान खमंगपणा येतो मसाल्यामुळं. मसाल्याला आपल्या तेल सुटलंय, छान मसाला शिजला आपला. आपली मटकी शिजली का बघू. छान शिजली मटकी आपली. ग्रेव्ही पण तयार झाली आहे. आता आपण याच्यामध्ये आपण मटकी टाकणार आहोत. हे बघा, छान झाली आपली मटकी. आता याला 2 मिनिटं उकळू देणार आहोत. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे. बघा कशी तरी येईल मस्त. हे बघा किती छान झाली आहे. आता आपण पाव भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी तूप टाकलंय तव्यावर. हे पाव आपण भाजून घेऊ याच्यावर. दुसऱ्या साईडने गरम करून घेऊ. आता छान पाव भाजल्यावर मिसळ आणि पाव खायला काय मजा येईल. आपली आता मिसळ तयार झाली, आपण सर्व करायला घेऊ याला. बघा कशी झणझणीत मस्त तरीवाली झाली मिसळ. तर आपण याच्यामध्ये फरसाण घालू. जाड मोठी शेव चांगली घ्यायची आहे, छान लागतं फरसाण टाकल्यावर. आपण कांदा घालू याच्यामध्ये आपण आता.
आणि कोथिंबीर. तर काही लोकांना दही आवडतं तर काही लोकांना लिंबू, तर जसं आवडेल त्याप्रमाणे घ्यायचं. मी याच्यामध्ये लिंबू पिळते. तर तयार झाली आपली मिसळ आणि पाव. तर बघा.